तुमचा जो मित्र आहे तो खरंच तुमचा मित्र आहे का? ज्याला तुम्ही मित्र समजत आहात तो खरंच मित्र आहे की शत्रू आहे? मित्राच्या स्वरूपामध्ये का तो दुश्मन आहे? तुम्हाला तो चांगल्या सवयी लावतो का? चांगल्या ठिकाणी तुमच्यासोबत असतो का? चेहऱ्यावर तुमची वाहवा आणि तुमच्या पाठीवर तुमची निंदा तर करत नाही? असे खूप सारे प्रश्न आपल्याला पडत असतात आणि बुद्धांनी याचं खूप चांगलं उत्तर दिलं आहे की तुम्ही तुमचा मित्र कसा निवडावा किंवा मित्राची खरी ओळख काय असेल हे बुद्ध सिगालवाद सुत्तामध्ये सांगतात. आपण या व्हिडिओमध्ये बघूया की बुद्धाने कशा प्रकारे मित्राची व्याख्या केली आहे, किती प्रकारचे मित्र असतात आणि आपण कशा प्रकारे आपल्या मित्राला ओळखू शकतो आणि चांगल्या मित्राची लक्षणं काय, आपण या व्हिडिओमध्ये बघू. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी, मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धम्मसंगायनाच्या या परित्ती क्लासमध्ये. मागच्या काही दिवसांमध्ये आपण खूप सारे व्हिडिओज बघितले, वर्षावासवरती, उपोसथावरती, उपोसथ करण्याचे फायदे, अष्टशील करण्याचे फायदे. काही व्हिडिओ हिंदीमध्ये सुद्धा आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. तुम्ही आमच्या WhatsApp ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता. येणाऱ्या काळामध्ये आपण पालीची क्लासेस सुद्धा सुरू करणार आहोत. चला बघूया मग मित्र कसा असावा. बुद्धांनी सिगालवाद सुत्तामध्ये याची थोडक्यात व्याख्या दिलेली आहे. त्रिपिटकामध्ये आपल्याला खूप सारे सुत्त मिळतात, त्याच्यामध्ये आपल्याला कल्याण मित्र म्हणजे काय आणि पापी मित्र म्हणजे काय याच्या खूप सारे उदाहरणं वेगवेगळ्या सुत्तांमध्ये, धम्मपद अट्टकथांमध्ये आणि जातक अट्टकथांमधून यांचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती मिळते, रेफरन्स मिळतो. पण आजच्या या मैत्री दिनानिमित्त, FRIENDSHIP DAY निमित्त आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की आपला मित्र कसा आहे, तो कुठल्या कॅटेगरीमध्ये होतो आणि आपण त्याला ओळखायला सक्षम आहोत का. बुद्धाने काही पॅरामीटर्स दिले आहेत, त्याच्यावरून आपण ओळखूया की आपला मित्र कसा आहे. सिगालवाद सुत्तामध्ये दोन प्रकारे मित्र सांगितलेले आहे, एक वाईट मित्र आणि काही चांगले मित्र. तर आधी सगळ्यात आधी आपण बघूया की वाईट मित्र म्हणजे काय. बुद्ध या सुत्तामध्ये सांगतात, चत्तारो मे गहिपती पुत्त अमित्ता मित्तपती रूपका. हा जो गहपती ते तुम्हाला बसलेला दिसतो फोटोमध्ये, हा सिगाल आहे आणि हा बुद्धांना एकदा भेटतो आणि बुद्ध त्याच्यासोबत चर्चा करत असतात, त्याला धम्म उपदेश करत असतात आणि त्याच्यामध्ये त्याला मित्र कसा असावा याच्याबद्दल सांगतात. आणि बुद्ध म्हणतात की चार प्रकारचे व्यक्ती असे आहेत जे तुम्हाला मित्र वाटतात पण ते तुमचे मित्र नसतात, त्याला तुम्ही तुमचा शत्रू समजावा असं बुद्ध म्हणतात. पुढे प्रश्न पडतो की मग हे चार प्रकारचे लोक कोणते आहेत? तर बुद्ध उत्तर देतात, अय्य दत्तु हरो अमित्तो मित्तपती रूपको वेदितप्पो, की असा प्रकारचा एक मित्र जो सदैव दुसऱ्याचं धन बळकवणारा असेल, एखाद्याची संपत्ती लुटणारा असेल, असा प्रकारचा मित्र. वची परमो मित्रो, वची परमो अमित्तो, वची परमो वचन, वचन परमो, जो फक्त फक्त बडबड करत राहतो, मोठमोठ्या बाता करत राहतो, त्याला फक्त बडबड जमते, मोठ्या मोठ्या बाता करायला जमतात, असा मित्र वची परमो मित्र. नंतर अनुप्रिय भाने मित्तो, अनुप्रिय भाने मित्तो म्हणजे जो तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या तोंडावर तुमची खूप खूप वावा करेल, एखाद्यापणे तो चाटुकारपणा करेल, कारण की त्याला तुमच्याशी काही अर्थ आहे, तुमच्याशी काही काम काढून घ्यायचं आहे, म्हणून तो जमेल तिथे तुमची वावा करेल, तुमची खातरदारी करेल आणि असं दाखवेल की तो तुमचा खूपच चांगला मित्र आहे, चेहऱ्यावरती वा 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 अशा प्रकारे त्याचं वागणं असेल.
पुढे अपाय सहायो मित्र. अपाय सहायो मित्र म्हणजे असा की खर्चाळू मित्र, किंवा तुम्हाला अशा गोष्टींमध्ये लावून देईल की तुमचा खूप सारा पैसा वाया जाईल, खूप सारी तुमची हानी होईल आणि तुमचं धन संपून जाईल, पैसे संपून जातील. तुम्ही दुसऱ्या भाषेत म्हटलं तर तुम्ही रस्त्यावरती याल अशा मित्राची तुम्ही संगत केली तर. तर बुद्ध पुढे याला एक्सप्लेन सुद्धा करतात की हे चार प्रकारचे मित्र कसे आहेत. बुद्ध म्हणतात, चतुही खो गहीपती पुत्त ठाणेही अय्य दत्तुहरो अमित्तो मित्रपती रूपको वेदितव्य. की बघा आता हे चार प्रकारचे असे मित्र आहेत जे दुसऱ्याचं धन बळकवतात. तर किती प्रकारचे, किती लोक आहेत ते? अय्य दत्तहरो हा तर पहिला आहेत. दुसरे अप्पेन बहु इच्छती भयं किच्चन करोती सेवती अर्थकारणा. आता हे चार प्रकारचे लोक आहेत. आता हा जो दुसऱ्याचं धन बळकवणारा जो मित्र आहे तो कसा असतो? एक तर तो दुसऱ्याचं धन बळकवतो, दुसरं अप्पेन बहु इच्छती की छोट्याशा गोष्टीमध्ये त्याचं मन भरत नाही, तो लोभी असतो आणि खूप सारं जास्त मिळावं अशी इच्छा करत असतो आणि म्हणून त्या लोभाच्या पोटामध्ये जाऊन तो खूप सारे अकुशल कर्म करत असतो. असा एक मित्र, तो लोभाच्या पोटी त्याचा पोट कधीच भरत नाही, अजून पाहिजे अजून पाहिजे अशा तो लोभामध्ये असतो. नंतर भयस्थ किच्चन करोती की असा एक मित्र जो खूप चुकीची कामं करतो, खूप वाईट कामं करतो, ज्याने दुसऱ्याचं हानी होऊ शकते, दुसऱ्याला भय उत्पन्न होऊ शकतो, दुसऱ्या लोकांना त्रास होऊ शकतो, अशा प्रकारचा एक मित्र. पुढे आहे हा, हे खूप महत्वाचं आहे, हे नीट ऐका. सेवती अत्थकारणा, तो मित्र तुमच्यासोबत आहे, तुम्हाला मैत्री दाखवतोय, तुमच्यासोबत मैत्री करतोय, कशाला? अत्थकारणा. अत्थ म्हणजे पैसे, तुमच्या संपत्तीसाठी, तुमच्या संपत्ती आहे, तुमच्याकडे पैसे आहेत, ह्याच कारणासाठी सेवती, तो तुमची सेवा करतोय किंवा तुमच्यासोबत आहे, तुमची वाहवा करतोय. अशा प्रकारचे हे चार मित्र आहेत जे अय्या दत्तुहरा, जे दुसऱ्यांचं धन बळकवतात, दुसऱ्यांची संपत्ती बळकवतात. अशा प्रकारे बुद्धांनी ह्या पहिला प्रकार सांगितला आहे. जो तुम्हाला वाटत असेल की तुमचा मित्र आहे पण तो तुमचा मित्र नाहीये, तर तुम्ही त्याला शत्रू समजलं पाहिजे. पुढे बुद्ध म्हणतात की हा वची परमो मित्तो कसा असतो? अतितेन पटिसंथरती. अतितेन भूतकाळामध्ये काय झालंय त्याच्यावरती फक्त बडबड करत राहायची. भूतकाळामध्ये अरे असं झालं, असं असं व्हायला पाहिजे होतं, असं केलं असतं, खूप साऱ्या बडबड फक्त भूतकाळासंबंधी. पुढे अनागतेन पटिसंतरती, मग भविष्यामध्ये असं व्हायला पाहिजे, मग असं करूया, हे करूया, ते करूया, अशा प्रकारे करूया, अशी पार्टी करूया, ह्या गोष्टी करूया, वेगळे वेगळे, फक्त भविष्यकाळाच्या गोष्टी. नंतर निरर्थकेन संगणती, की त्याच्याकडे बोलण्यासाठी काही महत्वाचं नसतंच, इकडचं तिकडचं. मुसावादा वीरमणी ही जी आपली एक पंचशिलामध्ये, अष्टशिलामधली ही जी शील आहे याच्यामध्ये चार प्रकार पडतात. पुढे आपण बघूया खूप साऱ्या सुत्तांमध्ये. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक भाग असा पडतो संपप्प फलापा, म्हणजे जिथे तुम्हाला काही ज्ञान मिळत नाहीये, काही धम्म ऐकता येत नाहीये, काही महत्त्वाच्या गोष्टीबद्दल तुम्हाला काही माहिती मिळत नाहीये, ह्या इतर सगळ्या गोष्टी सोडून ज्या फालतूच्या बडबड आहेत, तो आहे निरर्थकेन, निरर्थक अशा गोष्टींची फक्त बडबड करणे, असा हा एक तिसरा मित्र असतो. आणि चौथा मित्र असा असतो पच्चुपन्नेसु पच्चुपन्नेसु किच्चेसु पेसरंग दस्यते. आता वर्तमान काळामध्ये हा जो वर्तमान काळ आहे, हा जो पच्चुपन्न आहे, त्याच्यामध्ये जे काही काम करायला पाहिजे, जे काही कर्तव्य गाजवले पाहिजे, जे काही कठीण परिश्रम केले पाहिजे, त्याच्याबद्दल तो काहीच बोलत नाही. उलट भीती दाखवतो, अरे असं होऊन जाईल, तसं होऊन जाईल, हे ते हे, म्हणजे अजिबात मोटिवेट करत नाही. भूतकाळातल्या गोष्टी, भविष्यकाळातल्या गोष्टी, सध्या एकदम वर्तमानामधले फालतू गोष्टीबद्दल बडबड करणे आणि आता काही महत्त्वाचं काम आलं असेल त्याची टाळाटाळ करणे किंवा ते करू न देणे किंवा त्याच्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन न देणे, अशा प्रकारचा हा वची परमो अमित्तो असतो, जो फक्त बडबड करणारा असतो. असा हा दुसरा प्रकार आपल्याला बुद्धांनी या ठिकाणी सांगितला. पुढे बुद्ध तिसरा प्रकार सांगतात अनुप्रिय भाणी अमित्तो, की हा जो मित्र असतो ना, हा खूप तुमची वावा करत असतो, खातिरदारी करत असतो, खुशामत करत असतो, तुमची वावा करत असतो, त्याला चाटुकार सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर कसा, पापकं पिस्स अनुजानाती कल्याण पिस्सं अनुजानाती. आता हा चाटुकार मित्र बघा कसा असतो. पापकं किस्सं म्हणजे चुकीच्या गोष्टीमध्ये पण हो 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 हो, फक्त हो हो करत असतो, हो हो कर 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 कर. नंतर काही चांगले काम असतील मग त्याच्यामध्ये पण हो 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 हो, ठीक आहे. म्हणजे त्याला स्वतःचं मत नसतं, फक्त तुमच्या म्हणण्यानुसार किंवा तुम्हाला कसं पाहिजे, तुमचा मूड बघून त्याची वाणी बदलत असते. पुढे सम्मुखासंग वर्णन भासते, तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या तोंडावर तुमची खूप खूप तारीफ करेल, वा वा करेल, तुम्हाला खूप कॉम्प्लिमेंट्स देईल. आणि तुमच्या मागे परमुखास अवर्णन भासते, आणि तुमच्या मागे तुमच्या पाठे खूप निंदा करेल, तुम्हाला भरपूर शिव्या देईल. असा हा मित्र. का? कारण की याला तुमच्याकडनं काहीतरी कामच काढून घ्यायचं असतं, म्हणून तोंडावरती तो खूप गोड गोडपणे वागतो. अशा मित्राला ओळखा. पुढे आता हा झाला तिसरा प्रकार जो बुद्धांनी सांगितला. आणि याच्यानंतर अजून एक चौथा प्रकारचा मित्र की जो अपाय सहाय्य आहे, खूप महत्वाचा आहे. अपाय सहाय्य असा एक मित्र जो तुमचे खूप सारे खर्च करून टाकेल, तुम्हाला कर्जबाजारी करून टाकेल किंवा तुम्हाला रस्त्यावरती आणेल. अशा प्रकारे सुद्धा हा मित्र खूप घातक असू शकतो. तुम्ही याला मित्र समजला नाही पाहिजे. तर कसा, सुरा मेरय मज्ज पमाद ठाणानुयोगी. बघा, सुरा मेरय मज्ज, सुरा म्हणजे दारू, मेरय म्हणजे इतर अजून कुठल्या तरी नशेले पदार्थ. याच्यामध्ये तुम्हाला नेहमी सदैव सोबतीला असतो. दारू पिण्यामध्ये, पार्टी करण्यामध्ये, इतर वायफळ खर्चांमध्ये नेहमी तुमच्या पाठीशी असतो. तुम्हाला मोटिवेट करतो, तुमचा हात घेऊन चलून जातो, तुमचा हात पकडून तुम्हाला आग्रह करतो. असा हा मित्र खर्चिक मित्र आहे, लक्षात ठेवा. याने तुमची हानीच होणार आहे. सुरा मेरय हे पंचशीलातलं सगळ्यात शेवटचं शील आहे. हे शील जर तुटलं तर वरचे चारही शील तुटू शकतात. म्हणून हे शील फार महत्त्वाचं आहे आणि बुद्धांनी याला सगळ्यात शेवटी ठेवलेलं आहे. याचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे. पुढे विकाल विसिखा चर्यानुयोगे. आता याचा सगळ्यात सोपा अर्थ आपण असा बघूया. विकाल विसिखा, विकाल म्हणजे चुकीच्या वेळेला आणि विसिखा म्हणजे चुकीच्या रस्त्याला. बघा, चुकीच्या वेळेस आपण कुठे असू तर खूप सारी आपली हानी होऊ शकते. त्याचप्रमाणे चुकीच्या वेळेस आपण चुकीच्या ठिकाणी असू तर खूप सारी हानी होऊ शकते. खूप सारे लांछन आपल्यावरती लागू शकतात, आपली इमेज खराब होऊ शकते, खूप साऱ्या गोष्टी आपल्याबद्दल बनू शकतात, खूप साऱ्या अफवा आपल्याबद्दल बनू शकतात किंवा चोरी चपाटी होऊ शकते आणि जास्तीत जास्त तुमचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो, हत्यासुद्धा होऊ शकते जर तुम्ही चुकीच्या वेळेस चुकीच्या ठिकाणी असाल तर, असं बुद्ध सांगतात. आणि हा मित्र नेहमी तुम्हाला तशा ठिकाणी घेऊन जातो. खर्चिक मित्र आहे हा. पुढे समज्ज अभिचरणे. आता हा बघा, फक्त नाच गाणं करण्यामध्ये, पार्टी करण्यामध्ये जेव्हा मनोरंजनाची सगळी सामग्री असते त्या ठिकाणी हा तुम्हाला घेऊन जातो. तो तुम्हाला तिथेच भेटतो, याच्या व्यतिरिक्त तो तुम्हाला कुठेच भेटत नाही. तिथे खूप सारा खर्च करायचा असेल त्या ठिकाणी हा मित्र तुमची कंपनी मागतो, तुमच्यासोबत असण्याचा प्रयत्न करतो. वायफळ खर्च करण्यामध्ये नेहमी हा तुमच्या मागे असतो. आणि सगळ्यात शेवटचं जे फार महत्त्वाचं आहे, जूत पमादठाना नियोगे. जूत म्हणजे जुवा, गॅम्बलिंग, सट्टा खेळणे, मटका खेळणे. कुठल्याही प्रकारे ऑनलाईन म्हणा, ऑफलाईन म्हणा, कुठल्याही प्रकारचा तुम्ही सट्टा खेळणे हे याच्यामध्ये येतं. असे खूप सारे मित्र असतात जे तुम्हाला याच्या आहारी पण लावतात. आपण आता क्रिकेटचे मॅचेस बघत असतो, IPL असो, वर्ल्ड कप असो किंवा इतर क्रिकेटचे मॅचेसमध्ये तुम्ही ड्रीम 11 असो किंवा इतर खूप सारे असे ॲप्स आहेत त्याच्या माध्यमातून तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन सट्टा खेळू शकतात आणि याच्यामध्ये खूप सारे लोक खूप सारा पैसासुद्धा कमावून बसतात. त्याची लत लागून जाते आणि म्हणून हळूहळू करत एक खूप मोठी अमाऊंट आपण याच्यामध्ये गमावून बसतो. हा एक प्रकारचा सट्टा आहे. असे भरपूर प्रकारचे सट्टे आहेत. लॉटरीचे तिकीटसुद्धा हे सट्ट्यामध्ये येतं. म्हणून असा जो मित्र आपल्याला याच्या आहारी घेऊन जात आहे त्याला ओळखा. तो तुमचा मित्र नाही आहे. जो तुम्हाला दारू प्यायला घेऊन जातोय तो तुमचा मित्र नाही आहे. जो वायफळ खर्चामध्ये तुम्हाला घेऊन जातोय तो तुमचा मित्र नाही आहे. जो चुकीच्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जातोय तो तुमचा मित्र नाही आहे, तर तो तुमचा शत्रू आहे असं बुद्ध म्हणतात. अशाच प्रकारे भगवान बुद्ध सांगतात, अय्य दत्तु हरो मित्तो योच मित्तो वचीपरो अनुपीयंच यो आह अपायोसी च यो सखा. मग हे चार प्रकारचे मित्र बुद्धांनी सांगितले, त्याची इथे गाथा सांगतात. पुढे येते अमित्ते चत्तारी इति विज्ञाय पंडितो.
आरका परिवज्जय मग्गं पटिभयं यथा. बघ बुद्ध म्हणतात की अशा चार मित्रांना आपण एखाद्या डेंजर प्रमाणे बघितलं पाहिजे. की जसा हुशार व्यक्ती, हुशार, जर तुम्ही हुशार असाल तर तुम्ही अशा मित्रांना ओळखून घ्याल की हो, माझे हे हे मित्र असे असे आहेत, यांच्यामध्ये असे असे गुण आहेत आणि त्याच्यामुळे माझी हानी होणार आहे, माझा खूप सारा पैसा जाणार आहे, माझं खूप सारं नाव खराब होणार आहे. अशा मित्रांची संगती सोडली पाहिजे. हे मित्र खूप मोठं भय आहे, खूप मोठं डेंजर आहे. कसं तर बुद्ध एक आपल्याला एक्झाम्पल देतात की तुम्ही ह्या मित्रांना अशा प्रकारे सोडलं पाहिजे जसं एक रस्ता खूप भयानक असेल, त्या रस्त्याला बघून आपण दुसरी वाट पकडतो, त्याच प्रकारे आपण ह्या लोकांना, ह्या मित्रांना सोडलं पाहिजे, असं बुद्ध या ठिकाणी आपल्याला सांगतात. आता हे तर झाले वाईट मित्र. मग चांगले मित्र कसे, चांगल्या मित्रांची लक्षणं काय आहेत? तर बुद्ध पुढे सांगतात, सुहद मित्तो, की जे खरोखर तुमचे मित्र आहेत. चत्तारो मे गहपती पुत्र मित्ता सवोधा वेदितब्बा. बघा आता गहीपुत्र म्हणजे बघा पुरुष, बघा उपासक, हे जे मित्र आहेत ना यांना तुम्ही तुमचे चांगले मित्र समजले पाहिजे. तो कोण आहे? नीट ऐका. उपकारो मित्तो सहुदो वेदित उपकारो, समान सुख दुःखो मित्तो सहुदो, अत्थखाई मित्तो सहुदो, अनुकंपको मित्तो सहुदो. बघा हे मित्रांचे खूप चांगले क्वालिटीज आहे आणि असे मित्र भेटणं फारच कठीण आहे आजच्या जगामध्ये, जिथे फक्त एखाद्या कारणासाठी, एखाद्या अर्थासाठी, एखाद्या लाभासाठी मैत्री होत जाते. आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये तर मित्र ओळखणं फारच कठीण आहे. बघूया आपण उपकारो मित्र काय असतो. आता चतुही खो गहिपती पुत्तो ठाणे ही उपकारो मित्तो. आता चार प्रकारचे मित्र आहेत ना, ते उपकारो असतात असं बुद्ध सांगतात. कसं? पमत्तंग रक्षती. पमत्तंग, पमत्तंग म्हणजे प्रमादामध्ये एखाद्या आपला मित्र जर कुठल्या तरी गोष्टीच्या आहारी गेलाय, त्याची वाईट संगतीमध्ये गेलाय, तर तो त्याची रक्षा करतो, त्याला तिकडनं काढण्याचा प्रयत्न करतो, त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. पुढे पमत्तस्य सापत्ययं रक्षती, की अशा एखादा मित्र जो आहे जो वाईट आहारी गेलेला आहे, चुकीच्या आहारी गेलेला आहे, त्याला तिकडनं बाहेर काढतो, त्याच्या संपत्तीची रक्षा करतो. सापत्ययं रक्षती. वितस्स शरणं होती, जो व्यक्ती भयभीत झालेला आहे, घाबरलेला आहे, त्रासामध्ये आहे, त्याची रक्षा हा उपकारो मित्र करतो, त्याला शरण देतो. उत्पन्नेसु किच्च करणेसु तद्दी गुणं भोगं अनुपदेती. बघा जेव्हा एखाद्या मित्राला खूप सारी गरज भागते, त्याला खरंच गरजेची अपेक्षा असते, तो अपेक्षा करतो मैत्रीची, तेव्हा हा जो उपकार मित्र असतो ना, तो प्रमाणाच्या बाहेर जाऊन त्या मित्राची मदत करतो. त्याने एक मागितलं असेल तर दोन गुणा त्याला देतो. अशा प्रकारे हा उपकारो मित्र असतो. अशा प्रकारे उपकारू प्रकाराचे हे चार प्रकार आहे बुद्ध या ठिकाणी सांगतात. नक्कीच या जमान्यामध्ये उपकारू मित्र भेटणं फार मुश्किल आहे. पुढे पुढे आहे समान सुख दुःख. समान सुख दुःखामध्ये पण चार प्रकारचे मित्र येतात. कसं? गुह्यमस्त आचिखती. आता हा जो मित्र आहे ना, हा तुमचा बेस्ट फ्रेंड आहे समजा, तुम्हाला त्याचे सगळे सिक्रेट सांगतो, जे फक्त तुम्हाला सांगतो, जे खूप गुपित असतं, गोपनीय असतं, अशा गोष्टी तुम्हाला सांगतो, काही पर्सनल गोष्टी असतात. पुढे गुह्यमस्त परिगुहती, जर तुम्ही त्याला तुमचे काही सिक्रेट सांगितले तर तो त्याला जपून ठेवतो, तसं गाव गोंगाट करत नाही, लोकांना सांगत बसत नाही, तुमची निंदा करत नाही, ते सांभाळून ठेवतो. आपदासू न विजयते, सगळ्यात मोठी गोष्ट आपदासू, एखाद्या संकट समयी, एखाद्या वाईट समयी कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर हा मित्र तुम्हाला सोडून जात नाही. बरेच लोक या ठिकाणी मैत्री सोडून देतात, आपल्या सगळ्यांना याचा अनुभव असेल, लोक सोडून जातात, पण हा जो मित्र असतो ना, हा तुम्हाला सोडून जात नाही. आपदा, एक कठीण परिस्थिती आली, कठीण काळ आला, तरी पण हा मित्र तुम्हाला सोडून जात नाही, तुमच्या पाठीशी उभा असतो. पुढे जीवितं पिस्तं अत्थाय परिचत्तं होती, की एखादा जर कठीण परिस्थिती आली तर तो मरणापर्यंत तुमच्या सोबत असेल, शेवटपर्यंत तुमच्या सोबत असेल, तुम्हाला सोडून जात नाही. अशा प्रकारचा आहे हा समान सुखदुःख मित्र. बुद्धांनी असे चार प्रकारचे मित्र सांगितले. नंतर येतो अत्तखाय मित्र. हा मित्र कसा असतो, याचे चार प्रकार आहेत. पापा निवारिती, हा जो मित्र आहे ना, हा ओळखतो की तुम्ही आता पापाच्या आहारी गेलेले आहात का, तुम्ही पंचशीलाचं पालन करत आहात का, तुमचं कुठलं शील तुटतंय का, तुमचं कुठलं शील तुटत असेल तर तुम्हाला तो मदत करतो त्याला सांभाळण्यासाठी, त्याचं पालन करण्यासाठी, वाईट गोष्टींपासून तुम्हाला अडवतो, तुम्हाला करू देत नाही. आणि याच्या विरुद्ध कल्याण निवेशती, कल्याण धर्मामध्ये तुम्हाला तो घेऊन जात असतो. विहारात चाल, शिलांचं पालन कर, भंतेंना घरी बोलव, घरी परित्राण कर, भिक्षूला भोजन दान दे, भिक्षूला चिवर दान दे, भंतींची सेवा कर, कुशल कर्म कर, VIPASSANA आनापान कर, अशा प्रकारे तुम्हाला मोटिवेट करत असतो. असुतंग सावेती, तुम्ही जो धम्म ऐकलेला नाहीये तुम्हाला तो धम्म सांगत असतो, तसे व्हिडिओज तुम्हाला पाठवत असतो, तसे लेख तुम्हाला पाठवत असतो, तुम्हाला विहारामध्ये घेऊन जात असतो, तुम्हाला पुस्तकाची मदत देत असतो. हे पुस्तक वाच, ते पुस्तक वाच, अशा प्रकारे धम्म समजून घेण्याचा तुम्हाला प्रयत्न करून देत असतो. नेहमी तुमच्या पाठीशी असतो की तुम्ही धम्माला समजो, तुम्ही धम्माचं पालन करो आणि चांगलं आचरण करो, यासाठी तो नेहमी तत्पर असतो. पुढे सग्गसमग्गम आचिख्य येते. आता आपल्या सगळ्यांचा अल्टिमेट गोल आहे की आपल्याला आपल्या 10 पारामिता पूर्ण करून निब्बाणाला जायचं आहे. सग्गस्थ स्वर्गामध्ये म्हणा किंवा एक चांगल्या मार्गाला जाण्याची तो नेहमी अपेक्षा करतो, परिश्रम करत असतो. असा हा मित्र असतो जो खरंच तुमचा कल्याण मित्र आहे. असा अत्तखाई मित्र, त्याचे 4 क्वालिटीज या ठिकाणी बुद्धांनी सांगितलेल्या आहेत. बघा आता ओळखून बघा की तुमच्या सगळ्या मित्रांमध्ये असा कोणी मित्र आहे का?
शेवटी सगळ्यात महत्त्वाचं आहे अनुकंपको मित्तो. आता याचे पण चार क्वालिटीज आहे. कसं आहे? अभयवनस न नंदती, की जेव्हा तुमच्याकडे संपत्ती नसते, पैसा पाणी नसतो, तरी पण तो तुमच्यासोबत असतो आणि आनंदी असतो. तो तुमची पैसे बघून मैत्री करत नाही, मित्र मित्रच असतो. पुढे भवेनस्त नंदती, आणि जर तुमच्याकडे खूप सारा अफाट पैसा असेल, संपत्ती असेल, तर तो जळत नाही, त्याला ईर्ष्या होत नाही, तो त्याच्यामध्ये पण खूप सुखी असतो. अवण्णं भणमानं निवारिती, जर तुमच्या पाठीमागे कोणी निंदा करत असेल तुमची, तर तो तुमची निंदा होऊ देत नाही, त्या ठिकाणी तुमचा स्टँड घेतो, कोणा दुसऱ्याला बोलू देत नाही, तुमची बदनामी होऊ देत नाही. आणि शेवटी वण्णं भणमानं पससंती, आणि जो मित्र किंवा इतर व्यक्ती तुमची गुणगान गात असेल त्याला अप्रिशिएट करतो, त्याची वाहवा करतो. अशा प्रकारे अनुकंपक मित्राचे चार प्रकार आहेत, चार क्वालिटीज आहेत, अशा प्रकारे बुद्ध आपल्याला सांगतात. आणि शेवटी भगवान बुद्ध गाथा म्हणतात, उपकारो च यो मित्तो सुख दुःखे च य सखा अत्तखाई च यो मित्तो यो च मित्तानुकंपो. बघा, हे चार प्रकारचे मित्र आहेत जे उपकारो आहेत, तुम्हाला सदैव मदत करत असतात. सुख दुःखे च यो सखा, जो सुख दुःखामध्ये समान प्रमाणे तुमच्या सोबत असतो. असं आहे की सुखामध्ये खूप सोबत आहे, दुःखामध्ये पळून गेला, अजिबात नाही. तो दोघे ठिकाणी दोघे प्रसंगामध्ये तुमच्या सोबत आहे. अत्तखाई, तो तुम्हाला धम्माचं ज्ञान देतो, धम्म सांगतो, धम्म सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला धार्मिक करण्याचा प्रयत्न करतो, असा मित्र. आणि मित्ता अनुकंपको, जो तुमच्यावरती नेहमी मैत्री करत असतो, अनुकंपा करत असतो, तुमच्या सोबत सदैव असतो, तुमच्यासोबत नेहमी प्रसन्न असतो, तुम्ही खुश राहावं, तुम्ही हेल्दी राहावं अशी तो इच्छा करत असतो, असा अनुकंपको मित्र. आता ओळखून बघा तुमच्या सगळ्या मित्रांमध्ये असा कोणी कल्याण मित्र आहे का? मग पुढे भगवान बुद्ध गाथा म्हणतात, एतिपि मित्ते चत्तारा इति विज्ञान पंडितो. आता हे जे चार प्रकारचे मित्र आहेत ना, अशा लोकांना विज्ञान पंडितो, पंडित व्यक्ती, पंडित म्हणजे हुशार. जर तुम्ही हुशार असाल तर तुम्ही या चार मित्रांना ओळखून घ्या की तुमच्या या पूर्ण फ्रेंड सर्कलमध्ये असे कोणी मित्र मैत्रिणी आहेत का. नंतर सक्कच्छं पैरूपासेय्य माता पुत्तंग व ओरसांग. तर तुम्ही माहिती काय केलं पाहिजे, जेव्हा तुम्ही अशा मित्रांना ओळखलं ना जे खरंच कल्याण मित्र आहेत, जे तुमचं भलंच बघतात, तुमचं भलं व्हावं अशी इच्छा करतात, असे जर तुमचे कोणी मित्र असेल तर तुम्ही त्यांची सेवा तशाच प्रकारे केली पाहिजे जसं तुम्ही तुमच्या माता-पितांची, तुमच्या मुलाबाळांची करतात तशा प्रकारे, असं बुद्ध सांगतात. अशा मित्रांना ओळखून त्यांना मदत केली पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे.
कशी? आपल्या आई वडिलांसारखी किंवा आपल्या मुलाबाळासारखी आपण जशी त्यांची सेवा करतो तशा प्रकारे. आणि पंडितो शील संपन्न, जो पंडित व्यक्ती आहे, पंडित म्हणजे काय? ज्याला चांगलं आणि वाईट कळतं, ज्याला कुशल आणि अकुशल कळतं, असा व्यक्तीच पंडित आहे. पंडित म्हणजे शेंडीवाले पंडित नाही, तर त्याला चांगलं वाईट कळतं, कुशल अकुशल कळतं, असा व्यक्ती हाच पंडित व्यक्ती आहे. तो शील संपन्न आहे, पंचशीलाचं पालन करतो, अष्टशीलाचं पालन करतो, जाणता अजाणताही त्याच्याकडनं कुठलाही अकुशल कर्म होत नाही. असा व्यक्ती जलिंग अग्गीव भासते, की हा व्यक्ती आहे ना, हा चार चौकांमध्ये उठून दिसतो. कसा? तर एखाद्या पर्वतावर समजा एखादा मोठा ज्वाळ पेटलेला आहे, अग्नी पेटलेली आहे, जो दूर दूरपर्यंत आपल्याला दिसू शकते, अशा प्रकारे हा पंडित व्यक्ती, हा शीलसंपन्न व्यक्ती आपल्याला दिसू शकतो. याचे हा क्वालिटीज आहेत. आता बुद्ध या ठिकाणी आपल्याला, आपल्या उपासक उपासिकांना, आपल्या गृहस्थांना एक खूप मोठी फायनान्शियल ॲडवाईस देतात. ते फार महत्त्वाचं आहे आणि हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, कारण की आपण इथे खूप चुकतो. बुद्ध एक उदाहरण देतात, एक सिमिली देतात, एक उपमा देतात की जशा प्रकारे एक मधमाशी मध गोळा करते आणि तिच्या त्या पोळामध्ये जाऊन जमा करते, ते मध फक्त तिचं एकटीचं नसतं, इतर सगळ्या माशा पण त्याचा उपभोग घेऊ शकतात, बरोबर? अशाच प्रकारे भोगे संघर मानस भमरस्सेव इरियतो भोगा सन्निश्चयं यंती वम्मिको उपचीयति एवं भोगे समाहत्वा अल्लमत्तो कुलेगिहि चतुर्धा विभजे भोगे सवे मित्तानि गंतते. आता बघा कशा प्रकारे, तर आपण मग त्याच प्रकारे ज्या प्रकारे एखादी आपण खूप चांगली अशी संपत्ती कमवतो ना, तर त्याला आपल्याला चार भागामध्ये डिवाइड करायचं आहे. चतुर्धा विभजे भोगे, त्याला त्याचे चार समान भाग करायचे आहे, म्हणजे 25%, 25%, 25%, 25%, चार भाग केले समान. मग त्याचं कसं करायचं विभाजन बघा. एकेन भोगे भुंजेय, तुमच्या डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला काय लागते त्याचा एक भाग 25%, बरोबर? तुमचा महिन्याचा खर्च, तो पर्सनल असेल किंवा ऑफिसला जाण्या येण्याचा एक खर्च असेल तो, ठीक आहे. एकेन भोगे भुंजेय. बघा दुसरा भाग आहे द्विहिं कम्मं पययोजे. आता एक भाग झाला, अजून दोन भाग कम्मं पयोयोजे, तुमच्या घरगुती कामांमध्ये म्हणा, तुमच्या घर खर्चाला म्हणा, तो 50% रक्कम तुमची त्या ठिकाणी गेली पाहिजे. तुमच्या पगाराची, तुमच्या कमाईची 50% रक्कम तुमची या ठिकाणी गेली पाहिजे. पुढे चतुर्थंग, आणि जो शेवटचा 25% उरलेला आहे तो आपदासु भविष्यती. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप चुकतं की आपण आपदासू, आपण कुठला एमर्जन्सी फंड बनवत नाही. लोक आता आपल्याला फायनान्शियल ॲडवाईस देतात, पर्सनल फायनान्समध्ये सांगतात की आपण एक एमर्जन्सी फंड बनवला पाहिजे, आपण काहीतरी SIP केली पाहिजे, आपण काहीतरी FD केली पाहिजे, आपण काहीतरी RD केली पाहिजे किंवा सोनं नाणं करून ठेवलं पाहिजे, जे आपल्याला एमर्जन्सी वेळेस आपल्याला कामात येईल. बुद्धांनी हे खूप आधी सांगून ठेवलेलं आहे. आपदासु भविष्यती, तुमचा 25% तुमच्या कमाईचा 25% तुम्ही अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करा की जे तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कामात येईल. ऐन वेळेस काही मोठं संकट आलं, आपण दुसऱ्याकडे धाव घेतो, पैसे मागतो, 5, 10, 15, 20 टक्क्यांनी पैसे उचलतो आणि खूप मोठ्या कर्जामध्ये आपण कालांतराने पडून जातो. जे काही तुम्ही कमवत असाल त्याच्या 25% कुठेतरी इन्व्हेस्ट करा की जो तुमचा कठीण काळामध्ये तुम्हाला मदत देईल, आपदामध्ये, संकटामध्ये तुम्हाला ते कामात येईल, असं बुद्ध सांगतात. बघा, बुद्धाने निब्बाणाचा मार्ग सांगितला आहे, पण आपल्यासोबतच आपण उपासक कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपला गृहस्थ जीवन सुद्धा जगू शकतो, एक फायनान्शियल ॲडवाइस बुद्धांनी या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला. याचबरोबर भगवान बुद्धांनी आपल्याला धम्म सांगितला, आपल्याला निब्बाणाचा मार्ग दिला. बाबासाहेबांनी हा धम्म आपल्याला दिला, आपल्याला हजारो वर्षांच्या संकटातून वर केलं, परत एकदा माणूस बनवलं. अशा ह्या कल्याण मित्रांना आज ह्या मैत्री दिनानिमित्त आपण नमन करूया, ज्यांनी आपल्याला धम्म देऊन आपलं जीवन बदलून टाकलं, एक नवीन ओळख आपल्याला दिली, माणूस म्हणून जगण्याची एक नवीन प्रेरणा दिली आणि धम्म दिला, ज्याने आपण एक चांगलं जीवन जगू शकतो, शीलवान जीवन जगू शकतो. अशा प्रकारे शीलवान जीवन जगल्यानंतर माणूस म्हणून आपली नक्कीच ओळख होईल आणि त्याचबरोबर समाजामध्ये आपली प्रशंसा सुद्धा होईल. बुद्धाने खूप सारी उपमा दिली आहे की कशा प्रकारे शीलवान व्यक्ती या चार चौघांमध्ये उठून दिसतो, त्याची वाहवा होते, त्याची प्रशंसा होते. आज या मैत्री दिनानिमित्त या सुत्ताचं या ठिकाणी घेणं फार महत्त्वाचं होतं, कारण की आपल्याला चांगला मित्र भेटणं फार महत्त्वाचं आहे आणि मित्र ओळखणं फार महत्त्वाचं आहे. ह्या सुत्ताच्या माध्यमातून जर आपल्याला खरंच काही नवीन मिळालेलं असेल तर मी साधुकार देतो. या सुत्ताच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला एक कल्याण मित्र भेटलेला आहे, तो तुम्हाला हे सुत्त सांगत आहे. हे सुत्त ऐकत असताना तुम्ही सगळे सुद्धा माझी दान पारमी पूर्ण करत आहात. मी तुम्हा सगळ्यांचा सुद्धा साधुकार करतो, धन्यवाद करतो. ज्या लोकांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांचा सुद्धा तुम्ही साधुकार करा, तो सुद्धा तुमचा कल्याण मित्र आहे. तुम्ही सुद्धा इतरांचे कल्याण मित्र व्हा, त्यांना शील पाळायला सांगा, त्यांना धम्म ऐकायला सांगा, विहारात जायला सांगा, आनापान VIPASSANA करायला सांगा, भंतेंना भोजन दान करायला सांगा, वेळेप्रसंगी चीवर दान करायला सांगा, शिलाचं पालन करायला सांगा. आपण सुद्धा कोणाचे तरी कल्याण मित्र हो. अशाच प्रकारे आपण हा मैत्री दिन साजरा केला पाहिजे आणि सदैव एक चांगले मित्र म्हणून राहिले पाहिजे, जसं बुद्धांनी मित्राची व्याख्या आपल्याला दिलेली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ पसंत आला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला आमचा WhatsApp group join करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे, कमेंटमध्ये याची लिंक आहे. आमचा WhatsApp group join करा. भविष्यकालामध्ये आपण खूप सारे सुत्तांवरती, पालीच्या ग्रामरवरती सुद्धा क्लासेस घेणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.